नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाच अंकी संख्यांचं वाचन, ओळख, अक्षरात आणि अंकात लेखन करणार आहोत. तर आज हे पाच जण तुमच्या समोर उभे आहेत, ते सग हे पाचही जण आपला आपला परिचय देतील. हा,
एकक, दशक, शतक, मी हजार, मी दस हजार.
शाबाश. हा आहे एकक. हा कोण आहे?
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार.
हा हा ही हा. हे सर्वजण पाच अंकी संख्या आणि यांच्या हातात एक एक अंक आहे. यांच्या हातातला अंक तुम्हाला ओळखायचा आहे, ती संख्या वहीवर लिहायची आहे, ती वाचायची आहे, पुन्हा ती अक्षरात लेखन करायचं आहे. तयार? आपण हा एक खेळ खेळणार आहोत आणि खेळता खेळता आपण अंकांचं वाचन आणि लेखन सुद्धा करणार आहोत. तुम्ही तयार?
हो.
सर्वजण तयार?
हो.
चला तर मग सुरू करूया. दाखवा तुमचे अंक. चला लिहा, तुम हे अंक तुमच्या वहीवर लिहा सर्वांनी, आणि मी पाहणार आहे तुमच्या वहीवर तुम्ही लिहित आहात की नाही तर. ठीक आहे, झालं लिहून? हा चला, कोण सांगतं? सांग आयशा.
पंचेचाळीस हजार दोनशे
पंचेचाळीस हजार दोनशे, बरोबर आहे.
सत्त्याण्णव. सत्त्याण्णव.
कोणी कोणी लिहिलं? वाच नव्या, बसूनच वाचलं तरी चालेल. हां
पंचेचाळीस पंचेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव.
समीर,
पंचेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव.
Very good. आता ह्याच संख्येचं तुम्ही अंकात ले अक्षरात लेखन करायचं आहे. अंकात लिहून झालेलं आहे तुमचं, अक्षरात लेखन करा एकदम चांगल्या अक्षरात. आणि तुम्ही तुम्हाला तुमचे गडी लिहून दिलेले आहेत, तुमचे गडी गडी त्या गड्या गड्यांचं पाहायचं आहे. झालं?
हो.
पंचेचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव.
ओके, लिहिलं?
हो.
आपल्या गड्यांनी लिहिलं की नाही पाहून घ्या एकदा.
चला, संख्या बदल झाली. हां, चला लिहा ही संख्या. यांनी बदललेली संख्या समोर दाखवा. तुमचे कार्ड्स दिसले सगळ्यांना? लिहा, पटापट लिहायचं बेटा. हां, चौथ्या वर्गात आहात तुम्ही आणि तुम्हाला कळलेलं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. चला, कोण सांगतं? झाली नाही लिहून? कोणाकोणाची लिहून झाली संख्या? फक्त अंकात लिहून कोणाकोणाची झाली? अक्षरात नंतर लिहा. अंकात सांग अभिषेक.
बेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी.
बे बरोबर आहे हो की नाही?
हो.
हा, आराध्या,
बेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी.
सीमा,
बेचाळीस हजार पाचशे एकोणऐंशी.
चला त्याचं अक्षरात लेखन करा. झालं? केलं? शाबाश. पहा आपली संख्या बरोबर आली की नाही पहा बरोबर. बे चाळीस हजार पाचशे एकोणऐंशी आपण लिहिलेलं आहे की नाही ते पाहून घ्या एकदा बरोबर. ओके, झालं? शाबाश. असाच हा खेळ आपण पुढे चालू ठेवणार आहोत.